जयशंकर मित्रांनो, मी मोरेश्वर सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत कातर खटाव या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे. आणि खरं तर खूप मनाला वाईट वाटली एक गोष्ट की त्या मैदानावरती रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि त्याच्यासोबतच मुळशीचा ढाण्या वाघ हिंदकेसरी बकासूर ही जोडी खरं तर आज पळते आणि सरांचा लाडका बकासूर सर्जासोबत पळतोय. आणि खरं तर हे पाहायला त्या मैदानावरती रणजित निंबाळकर सरच तिथं उपस्थित नाहीत. तर त्या मैदानावरती सरांचा जो लागलेला कटआउट आहे, बॅनर आहे, तो पाहून मनाला वाईट वाटलं की सरांना ही जोडी एकत्र पळताना पाहायची होती, परंतु कधी तसा योगायोग झाला नाही. गोजूबावीचं भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं. त्या मैदानावरती रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर ही जोडी एकत्र पळली होती आणि त्या ठिकाणी एक नंबर केला होता ह्या जोडीनं आणि थारचं बक्षीस होतं, परंतु सरांना थारचं बक्षीस भेटलं नव्हतं. म्हणून रणजित निंबाळकर सर एक जिद्दी व्यक्तिमत्व होतं, दिलदार माणूस होता. त्या माणसाने काय केलं माहिती आहे का, स्वतःच थार गाडी आणली मित्रांनो, तेथील आयोजकांनी थार गाडी दिली नाही म्हणून. तर खरंच जिद्दी माणूस होता. बैलगाडा शर्यत क्षेत्रात असा प्रामाणिक आणि सच्चा गाडा मालक आजपर्यंत कधीच पाहिला नाही मित्र बरं का. मनाला खरंच वाईट वाटलं की सरांचा बकासूरवरती खूप जीव होता, पण काही जणांनी ट्रोल केलं सरांना, नावं ठेवली. पण कसं आहे, ह्या दुनियात जर स्वतःला सिद्ध करायचं असेल ना तर मरावं लागतं, तरच तो माणूस सिद्ध होतो. हे जिवंत उदाहरण आहे सरांचं. आणि सरांना खरंच आम्ही खूप मिस करतोय की रणजित सर बैलगाडा शर्यत क्षेत्रात जर कुठल्या मैदानावरती गेलं ना तर मी कुठल्या मैदानावर जाऊ द्या, पहिली तुमची गाठभेट घ्यायचो, तुमच्या संग गप्पा मारायचो. विठ्ठल नाना असतील, मोहिल शेठ धुमाळ असतील, यांची सगळ्या मित्रांची गाठभेट घ्यायचो, गप्पा मारत बसायचो. पण इच्छाच होत नाही आता कुठल्या मैदानावर जावं, कोणाची मुलाखत घ्यावी, कोणाचा व्हिडिओ टाकत बसावं. कारण की तुम्ही होता तेव्हा जी आवड निर्माण होती का नाही मनात, एक भारी वेगळंच वातावरण होतं खेळीमेळीचं. आता ती वातावरण राहिलं नाही. तर माझी सगळ्या बैलगाडा प्रेमींना एकच इच्छा आहे की सरांच्या फॅमिलीला तुम्ही सपोर्ट करा आणि सरांना योग्य तो न्याय भेटला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. जयशंकर मित्रांनो.